इथं बसलेला माझा प्रत्येक समाज त्या बाबासाहेबाचा अनुयायी आहे ज्याने कायदा केला. याच बाबासाहेबांनी अनेक वर्षापूर्वी अनेक वर्षापूर्वी माझ्या बौद्ध समाजाला या बामणी काव्यातून, या जातवर्णाच्या फेड्यातून एवढंच नाही तर मनुस्मृतीच्या विळख्यातून बाहेर काढलं. पण त्याच्याही आधी या कोळवणात राहणाऱ्या हिंदू, मुसलमान, शीख, चांभार, कुंभार आणि एवढंच नाही इथं राहणारा गुरव आणि ब्राह्मण पण ज्याने सात बाऱ्यावरचा मालक केला, इथं राहणारा प्रत्येक समाज ज्याचा काहीतरी देणं लागतो ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. खर तर पोलीस बांधव आहेत, मी जे वाक्य बोलेल त्याचा त्यांना कदाचित वाईट वाटेल, पण साहेब स्वातंत्र्य दिन आला का मला जसा आनंद होतो तसा स्वातंत्र्य दिन आला का मला दुःख होतं. कारण साहेब स्वातंत्र्य दिनाच्या आधी माझा समाज लढत होता आणि स्वातंत्र्य दिन झाला आणि माझा समाज लढाईचं विसरून गेला. साहेब याच स्वातंत्र्याच्या आधी माझ्या राघोजी भांगरेने ठिणगी पेटवली आणि ती ठिणगी पुढे कायम राहिली. राघोजी भांगरेनंतर तंट्या मामाने लढा दिला, तंट्या मामाच्या नंतर बिरसा मुंडांनी लढा दिला, लढ्याची परंपरा कायम राहिली. बिरसांचा लढा झाला याच भूमीमध्ये. सत्तू मराठ्यांनी बंड केलं, गणा आंबेकरांनी बंड केलं, याच भूमीमध्ये भागू यांनी मराठ्यांनी बंड केलं. मग भारत स्वतंत्र झाल्यानंतर हीच बंडाची परंपरा कमी का पडली? हेच बंड आम्ही परत का उभं करू शकत नाही? ह्याच बंडाचा वारसा आम्ही परत उभा करू का शकलो नाही? आणि त्याच बंडाची, त्यागाची, क्रांतीची आणि अन्यायाविरोधात लढण्याची परंपरा आमची आहे आणि तीच परंपरा स्वातंत्र्यानंतर आपण न लढल्यामुळे बंद पडली. स्वातंत्र्यानंतर आदिवासींचं संरक्षण करणारा एक सुद्धा कायदा अस्तित्वात आला नाही. तुमचं संरक्षण करणारा प्रत्येक कायदा हा स्वातंत्र्याच्या अगोदरचा, त्याला कारणीभूत तुम्ही आहात. कारण तुमच्या क्रांतिकारकांची बंडाची परंपरा तुम्ही खंडित केली, अन्यायाविरोधात लढण्याची परंपरा तुम्ही खंडित केली, म्हणून आजपर्यंत तुमच्या संरक्षणाचा कायदा या ठिकाणी कोणाला करता आला नाही. पण आज मात्र इथं आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात माझा आदिवासी समाज एकत्र झाला याचा मला प्रचंड आनंद आहे. तीच त्यागाची आणि बंडाची ठिणगी आम्ही पुन्हा एकदा पेटवलेली आहे आणि आमचा इतिहास आहे, आम्ही घेतल्याशिवाय विजत नाही. असाल आमचा अधिकार आम्हाला बऱ्या बोलायला जर देत नसाल तर आम्ही सुद्धा त्या राघोजी भांगरेचं वंशज आहोत, लुबाडून घेतल्याशिवाय राहणार नाही.
करे पुकार.
अरे ट्रस्ट ताब्यात घेतली, ट्रस्ट ताब्यात घेतली, ट्रस्ट. आम्ही बोललो नाही, अरे आम्ही मोर्चा काढला नाही, आम्ही आंदोलन केलं नाही, आम्ही त्या विरोधात शब्द सुद्धा बोललो नाही. ट्रस्ट घेतली, त्यानंतर तुम्ही आम्ही देव आमचा, पूजा आम्ही करणार, पण आम हातातून पूजा सुद्धा हिसकून घेतली. आम्ही आंदोलन केलं नाही, आम्ही बंड केलं नाही, आम्ही तुमच्या विरोधात शब्द काढला नाही. एवढं कमी तुम्ही या देवस्थानमधून निर्माण होणारा रोजगार बळकावला, आम्ही भांडलो नाही, आम्ही आंदोलन केलं नाही, आम्ही मोर्चा काढला नाही. एवढं सुद्धा तुम्हाला तुम्हाला कमी पडलं तर या ठिकाणी असणाऱ्या आदिवासींच्या जागांवरती अतिक्रमण करून तुम्ही दुकाने लावली, पण आम्ही बोललो नाही, आम्ही भांडलो नाही, आम्ही बंड केलं नाही. पण आज तुम्ही आमच्या बापावर हात घातला आणि बापावरचा हात आम्ही सहन करणार नाही. आजपर्यंत आम्ही बंड केलं नाही, पण आज ज्या बापावरती तुम्ही जगता, ज्याच्यावरती तुम्ही पोटा भरता, त्याच बापाच्या ठिकाणी कळशा घेऊन भांडणं करण्यापर्यंत तुमची मजल गेली. त्यामुळे आता इथून पुढे आम्ही तुम्हाला सोडणार नाही. हे बंड शेवटला नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणूनच तुमच्या जातीचा नाही, तुमच्या धर्माचा नाही, तुमच्या या कृतीचा निषेध करण्यासाठी आम्ही पहिल्यांदा इथं एकत्र झालेलो आहोत. फक्त निषेध करून चालणार नाही बांधवांनो, निषेध करून हा लढा शेवटाला जाणार नाही. निषेध करून फक्त भीमाशंकर तुमच्या ताब्यामध्ये येणार नाही. आणि गेल्या कित्येक दिवसापासून शांततेच्या मार्गाने आपण यांच्याकडे प्रत्येक गोष्ट मागत आहोत. मिळाली? मिळाली गोष्ट? मग अजून ही शांतता आपण किती दिवस ठेवायची? इथून पुढे संविधानाच्या मार्गाने रस्त्यावरची लढाई सगळ्या बांधवांना लढावी लागेल. लढल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार नाही. त्यामुळे ही रस्त्यावरची लढाई आजपासून सुरू झालेली आहे आणि जे पाहिजे ते मिळवल्याशिवाय ही लढाई थांबणार. मगाशीच एका बांधवाने रस्त्यात प्रश्न केला, आपण प्रशासनाकडे मंदिराच्या जवळ सभा घेण्याची परवानगी मागितली होती, परंतु रात्री मीटिंग करून प्रशासनानं या ठिकाणी सभा घेण्याची परवानगी नाकारली. अजिबात तुमच्याबद्दल आमची तक्रार नाही, पण साहेब याच भूमीमध्ये, याच भीमाशंकरमध्ये काही दिवसांपूर्वी संभाजी भिडे आला होता, नंग्या तलवारी नाचवल्या, त्यावेळेला प्रशासन काय करत होते? त्यावेळेला प्रशासनानं त्यावेळेला प्रशासनानं संभाजी भिडेंना अटक का केली नाही? त्यावेळेला प्रशासनानं आवाज मी बोलतोय. माझी प्रशासनाला विनंती आहे, आदिवासींच्या बाबतीत एक न्याय आणि दुसऱ्यांच्या बाबतीत दुसरा नाही चालणार नाही. या वेळेला आम्ही तुमचं ऐकून घेतलेलं आहे, आम्ही तुमच्या शब्दाबाहेर नाही गेलो नाही, जाणार नाही. पण जे चुकीचं आहे त्याला आळा घालणं तुमचं काम आहे. संभाजी भिडे या सरकारचा जावई नाही. काही दिवसांपूर्वी काही दिवसांपूर्वी याच आंबेगाव तालुक्यामध्ये विना परवाना सायकल स्पर्धा घेण्यात आली. त्यावेळेला त्या सायकल स्पर्धाच्या आयोजकांवर कारवाई केली नाही. त्यांना कोणत्याही प्रशासनाची परवानगी नव्हती, त्याला कोणत्याही प्रशासनाला परवानगी दिलेली नव्हती, तरी सायकल स्पर्धा कोणाच्या नियंत्रणाखाली चालू होती याचा जबाब इथल्या प्रशासनाला आम्हाला द्यावा लागेल. जर प्रत्येक वेळेला तुम्ही आदिवासींना टार्गेट करत असाल, संविधानाचा आणि कायद्याचा धाक दाखवत असाल, तर तो धाक किती काळापर्यंत सहन करायचा हेही आम्हाला कळत आहे. पण आदिवासींना ध्यानात घ्या, तुमची एकी हेच तुमचं बळ आहे. कारण रात्री बसून जागा बदलली, पण ती जागा आदिवासींना त्याच जागेमध्ये कार्यक्रम घ्यायचा आहे असं म्हणणारा एक सुद्धा आमदार आणि एक सुद्धा खासदार इथं उभा राहिला नाही. या सगळ्या व्यक्तींचा आज जर समाज इथं एक येतो एक होऊन येतो आहे, तर याच प्रत्येक व्यक्तीचं काम होतं का आदिवासींना त्यांची जागा मिळवून देणे. याच ठिकाणी जी काही जागा ठरली होती ती जागा अचानकपणे कॅन्सल केली, कारण त्या समाजाच्या व्यक्तीनं त्यांच्या समाजाची बाजू घेतली, तुमची बाजू तुम्हालाच घ्यावी लागेल म्हणून एक व्हा. कारण इथून पुढची लढाई ही कोणत्या पक्षाची नाही, कोणत्या धर्माची नाही, ही लढाई आदिवासींची आहे. आणि आदिवासी एक झाला तर आपल्याला कोणी हटवू शकत नाही. ही लढाई इथं संपली नाही, सुरू झालेली आहे. आणि म्हणून आज जेवढे हजार आहे त्याच्या दुपटीने पुढे हजार व्हा, आपल्याला कोणाची गरज नाही. आदिवासी एकजूट हेच सगळ्या समाजाचं दुखणं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही आदिवासी एक होत नाही तोपर्यंत तुमच्या हातात काहीच पडणार नाही. म्हणून या वेळेपासून आपण भीमाशंकरच्या मोर्चासाठी एकत्र येऊ. पुढच्या महिन्यामध्ये अठरा तारखेला या ठिकाणी जेवढ्या व्यक्ती, जेवढ्या गावच्या व्यक्ती बसलेले आहेत त्या सर्व व्यक्तींना आव्हान आहे, पुढच्या महिन्यामध्ये अठरा तारखेला सर्व गावांच्या ग्रामसभा एकाच दिवशी पार पडतील. आणि या ग्रामसभांमध्ये भीमाशंकर या आदिवासींचा आहे आणि इथला आदिवासी हाच भीमाशंकरचा परंपरेचा पुजारी आहे असा ठराव इथला ग्रामसभा करतो.
कारण आपल्या जवळ लेखी ऐवज पाहिजे आणि लेखी पुराव्यावरतीच आपल्याला भांडावं लागणार आहे. त्यामुळे इथं ज्या ज्या गावातला व्यक्ती आहे त्या प्रत्येक गावातल्या व्यक्तीनं, त्या प्रत्येक सरपंचानं काळजी घ्यायची आहे का अठरा तारखेला सगळ्या तालुक्यांमध्ये, आंबेगाव असू, खेड असू, जुन्नर असू, या प्रत्येक तालुक्यामध्ये अठरा तारखेला ग्रामसभा ही झालीच पाहिजे आणि तिथून आपला ठराव बाहेर पडलाच पाहिजे. पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी काय ठराव करायचा या ठरावाची पूर्ण माहिती ही त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवली जाईल. पण लक्षात ठेवा, लढाईला आज सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत आदिवासींना कधीच भीमाशंकरसाठी आंदोलन केलं नव्हतं, कधी बंड केला नव्हता, आलेली प्रत्येक गोष्ट आम्ही सहन केलेली होती. पण आता जे आपल्याला मागून मिळत नसेल ते फोडून घ्या, ही पण राघोजी बिरसांची शिकवण आहे. त्यामुळे इथून पुढची लढाई ही संविधानिक मार्गाची असेल आणि इथून पुढची लढाई ही रस्त्यावरची असेल. जेव्हा हाक देईल समिती तेव्हा यांना सगळे या ठिकाणी मी माझ्या बोलण्याला पूर्णविराम देतोय. जय आदिवासी!
यानंतर.